एकनाथ महाराज आपल्याला इथे म्हणतात की अध्याय तिसरा श्लोक एकवीस, जाणूनी विषयाचे नश्वरपण, पावावया लागी ब्रह्मपूर्ण, सद्गुरुशी अनन्य शरण, रिघावे संपूर्ण श्रद्धायुक्त.
देखो ये ये देखो क्या हो सकता है, ये अभी ये प्रॉब्लम इसलिए है क्योंकि पहले कभी जो एडिट कैसा करना है आपको बता देता हूँ।
आता सगळ्यांनी आपण नाम घेतलं, आपण आपण सगळे चिंतन पण करतो, पण चिंतन करत असताना
इसको एडिट क्लिक करो, एडिट करने के बाद आप आपको यहाँ पे एडिट कर सकते हो एज अ नॉर्मल टेक्स्ट file, ठीक है।
अनन्य भावाने जेव्हा आपण शरण जातो तेव्हा आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न उत्तर निर्माण होतात, हे असं का, तसं का, भक्ती कशी करायची, मग कशी पूजा करायची, हे जे आध्यात्मिक प्रश्न उत्तर मला म्हणायचे, प्रपंचामधले जाऊ दे, ते तिकडंच जाऊ दे, पण आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न उत्पन्न होतात.
यहाँ पे आप कमेंट चेंज करोगे तो कोड चेंज हो जाएगा, ये भी चेंज करके दिखाएगा। एक मिनट पहले उसको कैंसिल कैंसिल कर तो कैंसिल उसको नॉर्मल एडिट मोड में व्यू मोड में उसको
मी कशी पूजा करू, मी आता कसं देवाला कोणत्या भावाने मी पुष्प वाहू, असं प्रत्येकाला वाटत असतं आपल्याला. पण जर इथं आपण अनन्य भावाने शरण गेलेलो आहोत तर आपण जे जे काही करतोय, मग ते पाप असू दे, पाप पुण्य असू दे, काय पण असू दे, पाप आणि पुण्य हे जयाची बुद्धी ने घे पाप पुण्याची गंधी.
अभी आपको
पाप आणि पुण्य हे माझ्याकडून जे काही होते ते मी करत नसून माझ्याकडून माझे सद्गुरू करून घेतात. कारण जेव्हा चालताना आपल्याला आपण जेव्हा साखर खातो पण ती साखर पचवायला पुन्हा गोड औ कडू औषध घ्यावं लागतं तेव्हा ती पचते. मग आपल्या आयुष्यामध्ये चांगले आणि वाईट जे दोन्ही प्रसंग येत असतात ते देवाची लीलाच असते आपल्याला पु पुढं आनंद देण्यासाठी. मग जे सुख आणि दुःख, त्यांनी एक ओवी सांगितली आता की सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे आणि लाभालाभ काही न धरावे मनामाजी. मग लाभही नाही आणि हानी नाही, मग आपण करणारे कोण आहोत? तर हे जे ज्ञान आणि अज्ञान आहे ते ज्ञानाच्या आणि अज्ञान, ज्ञान अज्ञान चांदण्या गिळोनिया, दोन्ही पण त्या गिळायच्या आहेत. आणि ज्ञान आणि अज्ञान याच्या पलीकडं आपण उभे आहोत. ज्ञानात जसं जसं पा सूर्याला आहे का दिवस आणि रात्र, सूर्याच्या दिके आहे का? अजिबात नाही, कारण सूर्य उगवतही नाही आणि मावळत नाही. पण जो आपण सूर्याला पाहतो मग आपण म्हणतो की सूर्य उगवतो आणि सूर्य मावळतो, पण सूर्याच्या लेखी रात्र आणि दिवस हे दोन्ही प्रकार नाही. तसं ज्ञानाला सुख आणि दुःख, जन्म आणि मरण, सुख दुःख ही पहिली पायरी आणि जन्म मृत्यू ही त्याच्या पुढची. जो संसाराया अनित्यता जाणे जो नश्वरता तया नाही व्यामोह दुःख, म्हणजे त्याला कुठलंही दुःख राहतच नाही. मग तसं आपण येत नाही, आपण जातही नाही, मी जन्मत नाही मग मी मरतही नाही, मग कोण जन्मतो आणि कोण मरतो? तर इथे माऊली आपल्याला सांगतात की जो अनन्य शरण झालाय तो कसा होतो? तर माझी या भजना, माऊली म्हणतात उचित तोची अर्जुना, गगन जैसे आलिंगना गगनाचे. जो गगना एवढा होतो तो गगनाला आलिंगन देणार नाही का मग? बरोबर नाही? एक थेंब होता तो समुद्रात पडला, मग तो समुद्र एवढा झाला, मग तो समुद्रच झाला की नाही? मग तसं आपण जीव आहोत, पण जीवपणावरून आपण वरच्या पायरीवर शिवपणावरती गेल्याच्या नंतर मग अगा सूर्योदय झाली या का सूर्य सूर्याची पहावा धनंजया. मग आपण जर सूर्योदय आपल्याला झालाय तर मग आपण सूर्यच का जगात पाहू नये? मग जर आपल्याला अंधार दिसत असेल तर मग आपल्या किडाळा आहे, जैसा किडाळाचा दोषू जाय. आपण कोण आहोत? आपण आहे ते तेच आहोत, पण आपली बुद्धी अशुद्ध आहे म्हणून आपल्याला प्रत्यय येत नाही, मग आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. पण माऊली म्हणतात तेराव्या अध्यायामध्ये, तू ते सिद्धची जो जाणे तो नांदे सर्वज्ञपणे. त्याला प्रश्न नाही, त्याला उत्तर नाही, त्याला फक्त सूर्य कसा उगवतो आणि सगळ्या जगाला देत राहतो, तसं आपण सगळ्या जगावरती बहरत राहिलो पाहिजे. आणि असं आपण असं बहरायला नाही का, ते एक पिक्चरमधलं गाणं आलं होतं, लहरेन मी बहरेन मी एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. असा आपला हा नवीन जन्म आपल्याला मिळाला आहे. मग हा मागचं सगळं कसं आहे पा, सांडोणी अंग अंगीची खोळी सरपरी गालिया पाताळी, ते ती त्वचा कोण सांभाळी? अंगीची खोळी एकदा पडली ती त्वचा कोण सांभाळत असणार आहे आता, गेली ती पाठीमाग. मग असं आपण काय झालेलं आहोत, तर आता आपणच सुख आणि शांतीचे काय झालेलं आहोत, आगर झाले, आगर सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर आहे की नाही. मग असा जो अनुभव, तर मला असं वाटत होतं की बाबांचंच मला आम्हाला ऐकायचं होतं, पण तरीसुद्धा बाबांनी मला दोन मिनटं वेळ दिला. सगळ्यांच्या.